आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मुख्यमंत्री Ladki bahin yojna अंतर्गत सन्माननीय अमोल भैया बालवडकर यांच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन. Welcome one and all, सर्वांचं स्वागत आहे.
अमोल भये त्यांनी आम्हाला योजना दिलेली आहे, चांगलं वाटले आम्हाला. आणि गाणी बिणी सगळे ठेवलेले, साड्या वाटल्या, व्यवस्थित केले आम्हाला कार्यक्रम आणि घरापर्यंत आम्हाला पोहोचत केले त्यांनी.
अमोल भैयाचे मी खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी आमच्या कोथरूडच्या महिलांसाठी एवढा छान प्रोग्राम अरेंज केलेला आहे. Thank you Amol.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा.
ही लाडकी बहीण
आभाळी थाप जरा थर.
ही योजना आपण संपूर्ण कोथरूड मतदारसंघामध्ये राबवतोय. सर्वांचे फॉर्म आपण भरून घेतलेले आहेत. एका महिलेला 1500 रुपये दर महिन्याला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि Amol Balwadkar तुम्हाला शब्द देतो की तुमच्या सर्वांचे फॉर्म सबमिट होतील.